बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा शेवगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन देऊन निषेध करण्यात आला. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत असून त्याच्या निषेधार्थ शेवगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देऊन या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला गेला आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहेत. तेथील मंदिरं, घरं, दुकानं जाळली जात आहेत. हिंदू महिलांवर देखील अमानवीय पद्धतीनं अत्याचार होत आहेत. ही बाब अत्यंत दुःखदायक असून शेवगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं या घटनेचा आम्ही निषेध करीत आहोत. यावेळी शेवगाव तालुक्यातील सकल हिंदू समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. राम महाराज झिंजुरके यांनी या प्रसंगी आपली भावना व्यक्त केली.
पूर्वीचा अखंड भारताचा तुकडा बांगलादेश, ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्य झाले आणि त्याचा परिणाम तिथल्या राजवटीने किंवा तिथल्या नागरिकांनी हिंदू अल्पसंख्य आहेत म्हणून त्यांच्यावर, त्यांच्या मठ मंदिरावर आणि पूज्य गोमातेवर अनेक प्रकारचे अनियमित अशा प्रकारचे अत्याचार, माता भगिनींच्यावर जे अत्याचार 3-4 महिन्यापासून चालू आहेत, आम्ही सर्व भारतातील नागरिक, सांप्रदायिक बांधव, हिंदू संस्कृतीविषयी सजगपणे कळवळ असणारे आम्ही नागरिक त्याचा निषेध करून आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी त्याच्याबद्दल कार्यवाही करावी आणि त्या छळातून हिंदूंची मुक्तता करावी, अशा प्रकारची आम्ही या मोर्चाच्याद्वारे विनंती करण्याकरता तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही शासनाच्यापर्यंत आमच्या या भावना कळवत आहोत. लवकरात लवकर हिंदूंचा बचाव करावा अशी आम्ही शासनाला, प्रशासनाला विनंती करत आहोत.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.